बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. आता बातम्या पाहू विस्तारानं. सासूचा आकस्मिक मृत्यू झाल्याच्या धक्क्यामुळे 39 वर्षीय सुनेनं बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना Kolhapur राधानगरी रोडवरील आपटेनगर इथं आज पहाटे घडली. मालती लोखंडे असं सासूचं तर शुभांगी लोखंडे असं सुनेचं नाव असून सुनेची आत्महत्या की घातपात याबाबत घटनास्थळी उलटसुलट चर्चा सुरू होती. मूळचे सांगली जिल्ह्यातील बागणी येथील मधुकर लोखंडे हे पत्नी मालती, मुलगा संदीप, सून शुभांगी आणि नातू शिवतेज यांच्यासह Kolhapur राधानगरी रोडवरील आपटेनगर इथं राहतात. लोखंडे आणि त्यांची पत्नी मालती हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. 70 वर्षीय मालती यांना कॅन्सर असल्यानं गेल्या काही महिन्यांपासून त्या अंथरुणाला खिळून होत्या. काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. आज पहाटे 5च्या सुमारास मालती लोखंडे यांचा बेडवरच मृत्यू झाला. या घटनेचा मानसिक धक्का बसल्यानं त्यांची सून शुभांगी लोखंडे हिनं राहत्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली. काही वेळातच ही बाब नागरिकांच्या निदर्शनाला आली. त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना कळवली. शहर पोलीस उपाधीक्षक प्रेरणा कट्टे, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक मानसिंह खोचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. शुभांगी लोखंडे यांचे पती संदीप लोखंडे खाजगी वाहनावर चालक म्हणून नोकरी करतात, तर मुलगा शिवतेज हा 10वीत शिक्षण घेतोय. शुभांगी लोखंडे यांनी आत्महत्या केली की त्यांचा घातपात झालाय याबाबतचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. या दुर्घटनेबाबत नागरिकांमधून उलटसुलट चर्चा सुरू आहे.